नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रामधील टॉप बाजार समितीचे आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसापासून कापूस बाजारभाव 8000, 7900 असे दरावर स्थिर आहे. तर आपण जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीने टॉप दर दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी आवक आलेली 78 क्विंटल, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 2400 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 3200 क्विंटल, जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7325 रुपये क्विंटल. तसेच पुढील आवक आलेले मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7375 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल.